हॅलो नमस्कार. हॅलो मित्रांनो, आज आहे हरतालिका. मी आज साडी नेसायला घेतली होती. तर नवरोबा बोलला, हे काय हो आज साडी? तर मी बोलली, हा आज हरतालिका आहे ना, तर मग आज साडी नेसते मी. तसं मी रोज ड्रेस घालते ना, तर त्याच्यामुळं ते विचारत होते की आज साडी कसं काय? मग मी बोलले, आज विसरले का, आज हरतालिका आहे ना, म्हणून मी आज साडी घेतली आहे नेसायला. तर बोलले काय नवरोबा, तर मग काय, मग आज काय पुरणपोळ्या? मी बोलले, हो का, आज पुरणपोळ्या, ठीक आहे, तुमच्यासाठी बनवून देणार पुरणपोळ्या. तर मी पुरणपोळी आज करायला घेतली आहे. हे बघा, पुरणपोळीमध्ये त्याचं त्याच्यात घालण्यासाठी सोंटी, बडीशोप, विलायची याचं पावडर करून घेतलं आहे. त्याच्यात डाळीमध्ये मस्त फिरवत राहायचं बारीक होऊस तर. पुरणपोळ्या खायला खूप सोपे वाटतात, पण बनवता बनवता जे बनवतात त्यांनाच माहीत पुरणपोळ्या कसे बनवतात, है ना गाईज. हे बघा, फिरवत फिरवत आता घट्ट झाला आहे. घट्ट झाल्यानंतर त्याला फिरवतच राहायचं. फिरवल्यानंतर आता मी घेतली आहे मैद्याचं पीठ. मैद्याच्या पिठामध्ये चांगलं पीठ पीठ मळून घ्यायचं आहे. हे आता मी पुरणपोळी पुरणपोळीसाठी जे पुरणपोळीचं आहे ना ते बारीक करायला घेतली आहे पुरणपोळ्याचं. तर बारीक करताना ते बारीक झाल्यानंतर आता पुरणपोळी मी करायला घेतली आहे. पुरण त्याच्यामध्ये पिठामध्ये भरून घ्यायचं.
पीठ भरल्यानंतर चांगली पो पुरणपोळी बनवून घ्यायचं. कसं झालंय नक्की सांगा. तुम्हाला आवडला असेल तर कमेंटमध्ये लाईक, कमेंटमेंट, शेअर नक्की करा. तुमचा असाच माझ्या चॅनलला रुपाली धोत्रे ह्या चॅनलला सपोर्ट राहू द्या सगळ्यांचा. मी नवीन यूट्यूबर आहे. नवीन यूट्यूबरला सगळ्यांनी लाईक, कमेंटमेंट, शेअर नक्की करा. Thank you. Bye bye.